चला तर मग आज मी तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. माझं यूट्यूब चॅनल आहे बंधन मेहंदी आर्ट आणि माझं इन्स्टालासुद्धा पेज आहे बंधन मेहंदी आर्ट. खूप मुलांना किंवा मुलींनासुद्धा मेहंदी काढण्यासाठी लोटसमध्ये प्रॉब्लेम जाते, तर मी आज माझा यूट्यूबमध्ये व्हिडिओ घेऊन आलेलो आहे, त्यामध्ये लोटसचा टॉपिक आहे. मी स्टेप बाय स्टेप लोटस काढणार आहे. जसं बॉक्समध्ये आहे त्या टाईपचंसुद्धा मला वर्क करायचं आहे. तुम्ही ते वर्क करताना मला पाहू शकता किंवा व्हिडिओला स्किप करून किंवा स्टॉप करूनसुद्धा तुम्ही माझ्यासोबतसुद्धा ड्रॉ करू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ जर पाहायचे असेल किंवा मेहंदी शिकायची असेल फ्रीमध्ये तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला नेहमी व्हिडिओ तुमच्या यूट्यूब चॅनलच्या पेजला मिळून जाईल. चला आता आपण सुरुवात करूया. ज्या पद्धतीने मी काढत आहे त्याच पद्धतीने तुम्हालासुद्धा काढायचं आहे. तुम्हाला इन्स्टालासुद्धा मेन्शन करू शकता, जे कॉपी तुम्ही इथे करत असाल ते इन्स्टाला सुद्धा दाखवू शकता. सुरुवातीला मी एक लोटस काढलेला आहे आणि वॉटर ड्रॉपसारखा एक पॉईंट काढलेला आहे. वॉटर ड्रॉप काढल्यानंतर दोन्ही साईडला आपल्याला इक्वल साईजमध्ये दोन साईडला पॅटल्स काढायचे आहे. ज्या पद्धतीने मी स्क्रीनवर दाखवत आहे किंवा मी ड्रॉ करत आहे त्याच पद्धतीने तुम्हाला सुद्धा वर्क करायचे आहे. पाच मिनिटाच्या किंवा दहा मिनिटाच्या व्हिडिओमध्ये तुम्ही इतकं चांगलं फ्लावर शिकू शकता अशी कल्पनासुद्धा करणार नाही कोणी. इतकं चांगलं फ्लावर आपण सात किंवा आठ मिनिटाच्या व्हिडिओमध्ये शिकणार आहे. जर याच पद्धतीने तुम्ही पद्धतशीरपणे किंवा व्यवस्थितपणे जर ड्रॉ केलं किंवा काढलं तरी तुम्ही व्यवस्थित लोटस शिकू शकता, इतकी मी गॅरंटी घेऊ शकतो. आपण स्टेप बाय स्टेप लोटस याच्यासाठी काढत आहे जेणेकरून तुमची प्रत्येक कॉन्सेप्ट एक क्लिअर झाली पाहिजे. पहिल्यांदा मी वॉटर ड्रॉप काढला, त्यानंतर मी एक पॅटल्स काढला, त्यानंतर तिसऱ्या बॉक्समध्ये मी दोन पॅटल्स काढले आहे, त्यानंतर चौथ्या बॉक्समध्ये मी चार पॅटल्स काढलेले आहे. वॉटर ड्रॉप पकडून पाच असे पॅटल्स तयार झालेले आहे आणि त्यानंतर मी पाचव्या बॉक्समध्ये पाच किंवा सहा पॅटल्स काढणार आहे. तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता आणि स्टॉप करूनसुद्धा तुम्ही ड्रॉ करू शकता. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझं यूट्यूब चॅनल हे ज्यांच्याकडून फी प्रोव्हाइड होऊ शकत नाही किंवा फी देऊ शकत नाही असे जे स्टुडंट असतात, मेहंदी आर्टिस्ट असतात, बिगिनर आर्टिस्ट आहे, त्यांना जर मेहंदी शिकायची असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्ही घरबसल्या मेहंदी क्लास करू शकता. पहा तुम्ही किती सुंदर पद्धतीने मी असं एक कंप्लीट फ्लावर काढलेला, एक कंप्लीट लोटस तयार केलेला आहे. पहा त्यात जर तुम्हाला सेट करायचा असेल तर हलके हलके हाताने सेटसुद्धा करायचा आहे. एक पॉईंट त्याला टच करून आपण एक फ्लावर कंप्लीट केलेला आहे. असेच तुम्ही एक फ्लावर जर येत असेल तर असे अनेक फ्लावर तुम्ही ड्रॉ करून फ्लावर शिकू शकता. आणि त्यानंतर जर तुम्हाला फ्लावर ग्रीड करायचे असेल तर मी तुला तुम्हाला थोड्या वेळाने फ्लावर ग्रीडसुद्धा मी त्याच्यात दाखवणार आहे. लोटसला डार्क करायचं नेहमी हे लक्षात ठेवायचं की जेव्हा पण आपण लोटस काढतो तेव्हा त्या लोटसला आपण ड्रॉ करायचं. ड्रॉ करत असताना त्याला डार्कनेस आणि थिकनेस या गोष्टींचं नेहमी लक्षात ठेवायचं असेल. ब्रायडल मेहंदीमध्ये किंवा ब्रायडल पॅचेसमध्ये जेव्हा आपण dark line, thick line, simple line जेव्हा काढतो त्यात कॉम्बिनेशन असणं खूप जरुरी आहे. जे कॉम्बिनेशन असेल तेव्हाच तुमची मेहंदी एकदम सुबक आणि चांगली दिसेल. एकदम कमी वेळामध्ये मी सुंदर असं लोटस तुमच्यासमोर ड्रॉ केलेला आहे. तुम्ही माझा व्हिडिओ डाउनलोडसुद्धा करू शकता, सेव्ह करूनसुद्धा ठेवू शकता. एकदम सोप्या आणि साध्या सरळ पद्धतीने मी तुम्हाला लोटस शिकवलेला आहे. तुम्हीसुद्धा असंच लोटस ड्रॉ करा जेणेकरून तुम्हाला एक चांगलं लोटस काढता येईल. आणि एक जर लोटस काढता येत असेल तर तुम्ही एका सीटवर दहा लोटस, पंधरा लोटस काढा. तुम्ही लोटस बंचसुद्धा क्रिएट करू शकता किंवा एक लोटससुद्धा काढू शकता. त्यानंतर आता मी तुम्हाला एक लोटस बंच काढून दाखवणार आहे त्याच बॉक्समध्ये. आपण कम्प्लिटली पाच स्टेपमध्ये एक लोटस शिकलेलो आहे. जास्त करून मुलांना किंवा मुलींना खूप त्रास जाते की लोटस काढण्यामुळे त्यामध्ये त्यांचे जे बर्ड्स आहे ते व्यवस्थित येत नाही किंवा फ्लावरचा शेप व्यवस्थित येत नाही, पॅटल्स व्यवस्थित येत नाही, त्यामुळे त्यांना खूप प्रॉब्लेम जाते. तर ते टॉपिक ते एक्झिट करतात, त्यापासून ते दूर पडतात. पण आपल्याला दूर न पडता त्यामधून सोल्युशन काढायचं आहे, म्हणून मी हा तुमच्यासाठी टॉपिक घेऊन आलेलो आहे फ्लावर बंच. तर ज्या पद्धतीने मी फ्लावर काढलेला आहे त्यात त्या वेल वेल काढत आहे त्याच पद्धतीने ज्या पद्धतीने मी बर्ड्स काढत आहे, कडी काढत आहे, त्याच पद्धतीने तुम्हालासुद्धा ड्रॉ करायचा आहे आणि तुम्हालासुद्धा काढायचा आहे. मी पुन्हा एकदा सांगत आहे की हा जो कोर्स आहे बेसिक टू ब्रायडल मी तुमच्यासाठी यूट्यूबला फ्री घेऊन आलेलो आहे. जेव्हाही माझे व्हिडिओ अपलोड होईल तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, प्रे प्रेस बेल आयकन करून ठेवा. त्यामुळे असं होईल की जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेल, जेव्हा मला वेळ मिळेल तेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेल, तेव्हा तुमच्यापर्यंत तो व्हिडिओ इझिली मिळून जाईल आणि तुम्हीसुद्धा तेव्हा वर्क करू शकता.
प्रत्येक गोष्टीचं सेटिंग कसं करायचं, फ्लावर कुठे ॲड करायचं, कुठे जॉईन करायचे, कसे ड्रॉ करायचं, कसं फील करायचं, या व्हिडिओद्वारे तुम्ही पाहू शकता. एकदम सोप्या पद्धतीने मी एक बॉक्स क्रिएट करून त्यामध्ये मी बंच काढत आहे आणि तो फील कसा करायचा हे सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. कोणत्याच फ्लावरमध्ये किंवा कोणत्याच बर्ड्समध्ये जास्त प्रमाणात गॅपसुद्धा नाही काढत आहे मी. ज्या पद्धतीने मी काढत आहे त्याच पद्धतीने तुम्हीसुद्धा ड्रॉ करा, ट्राय करा. नसेल तर एक सीट, दोन सीट, दोनदा, तीनदा कंटिन्यू ट्राय करा. जोपर्यंत तुम्हाला वाटत नाही लोटस येत आहे तोपर्यंत तुम्ही कंटिन्यू ड्रॉ करा. आणि जर मला तुम्ही फॉलो करत असाल किंवा मला दाखवत असाल की तुमचं फीडबॅक किंवा वर्क दाखवायचं आहे तर तुम्ही माझं इन्स्टाला एक पेज आहे बंधन मेहंदी आर्ट म्हणून, तिथे मला मेन्शन करा, मी मेन्शन बॅकसुद्धा देईल. मला तिथे फॉलो करायचं असेल तर फॉलो करा आणि तिथेसुद्धा माझे व्हिडिओज असतात ब्रायडलचे, क्लासेसचे, तिथेसुद्धा तुम्ही पाहू शकता. मी थोडं झूम करून दाखवत आहे. एकदम सोपं आणि एकदम व्यवस्थित असं फ्लावर तुमच्या समोर क्रिएट झालेलं आहे. आता त्यानंतर आपण त्याला ड्रॉ कसं करायचं किंवा लाईट कॉम्बिनेशन कसं करायचं ते मी तुम्हाला करून दाखवत आहे. ज्या पद्धतीने मी फ्लावर काढलेला आहे त्याच्या बाजूचा एरिया आहे तो आपल्याला हायलाईट करायचा आहे, म्हणजे डार्क करायचा आहे. तो पोर्शन जेव्हा आपण डार्क करेल तर साईडचा एरिया हा लाईट दिसेल. जेव्हा कलरमध्ये आपण हातावर फ्लावरचा बंच म्हणा किंवा फ्लावर काढू तेव्हा ते परफेक्ट आपलं वर्क क्लिअर दिसेल. तुम्ही स्क्रीनशॉटसुद्धा काढू शकता आणि ड्रॉसुद्धा करू शकता. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल तुमच्यापैकी मित्रमैत्रिणीला की त्यांनी हा फ्री क्लास केला पाहिजे तर तुम्ही हा व्हिडिओ त्यांना शेअरसुद्धा करू शकता. एकदम कमी वेळेमध्ये सुद्धा आपण मेहंदी क्लासेस करू शकतो. जर आपल्याला जास्त टाईम नसेल तर आपण कमी वेळात सुद्धा मेहंदी क्लास करून यूट्यूबला पाहून व्हिजिट देऊन आपण करू शकतो. त्यामध्ये मी एकच फ्लावर काढलेला आहे, त्यामध्ये तीन मी बर्ड्स काढलेले आहे, तुम्ही पाहू शकता. म्हणजे कॉम्बिनेशन कसं करायचं, त्यामध्ये सेटिंग कशी करायची हे तुम्हाला ह्या फ्लावरला पाहून किंवा ह्या बंचला पाहून लक्षात आलेलंच असेल. तुमच्यासाठी असाच नवीन नेक्स्ट व्हिडिओ जर घेऊन यायचा असेल फ्लावर संबंधित, एलिफंट, पिकॉक संबंधित, तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला कमेंटसुद्धा करू शकता की नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणता पाहिजे.